Vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे दशरथ बनकर यांनी शुक्रवारी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. दुपारी निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांच्याकडे त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून नगराध्यक्ष पदासह त्यांनी नगरसेवक पदासाठी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय सांगाल?
आज पक्षश्रेष्ठीच्या म्हणण्याप्रमाणे अ, भारतीय जनता पार्टीतर्फे नगराध्यक्षपदासाठी मी अर्ज दाखल केला आहे आणि वरिष्ठाचे जो आदेश येईल, जसं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे जे निर्णय घेतील युती संदर्भात वैजापूर शहरामध्ये, तो आम्हाला मान्य राहील आणि त्या निर्णयावर आम्ही पूर्णपणे सहकार्य करू, काम करू.
काल शिंदे गटाकडून आमदार रमेश बोरनारे यांचे लहाने बंधू संजय बोरनारे यांनी देखील उमेदवारी अर्ज नगराध्यक्षपदासाठी दाखल केला. दोन्हीही पक्ष स्वबळावर अ, निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे असं चित्र दिसतंय, काय बोलाल?
नाही नाही त्या संदर्भात काय नाही. त्यांच्या पक्षाच्या वरिष्ठांनी त्यांना भरायला सांगितलेलं आहे आणि आमदार साहेबांनी तेच सांगितलेलं आहे की आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील. त्याप्रमाणे आम्हाला पण तोच निर्णय मान्य राहील जो वरिष्ठ घेतील.
तुम्हाला वाटतं का युती होईल?
बऱ्यापैकी.